पाली शहरात हटाळेश्वर ट्रस्टच्या वतीने प्रभू श्री रामलल्लाची भव्य मिरवणूक. मिरवणुकीत सर्व जाती धर्माचे लोक सहभागी, जातीय ऐक्याची भावना जोपासत प्रभू श्री रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या दिल्या शुभेच्छा. पाली शहरात प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तीची जल्लोषात मिरवणूक, चौका चौकात नागरिक रामलल्लाच्या स्वागतासाठी सज्ज. येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यावेळी अयोध्येमध्ये अवर्णनीय भक्तिमय वातावरण असणार आहे आणि याच सोहळ्यानिमित्त देशभर रामलल्लाच्या भव्य स्वागतासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याचेच प्रत्यय आज रायगड जिल्ह्यातील सुधागड पाली शहरात पहावयास मिळाला. सुधागड पाली शहरात आज मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात प्रभू श्री रामलल्लाची मिरवणूक निघाली. आज पाली शहरातील हटाळेश्वर ट्रस्टच्या वतीने बल्लाळेश्वर मंदिरापासून हटाळेश्वर मंदिरापर्यंत रामलल्लाच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत केवळ हिंदूच नव्हे तर विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन सामाजिक एकोपा आणि सलोख्याचे दर्शन संदेश देत एकमेकांना रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या. पाली शहरातील बाजार तलावाजवळील हटाळेश्वर चौक येथे अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या प्रतिष्ठापनाचे औचित्य साधून वीस जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. यावेळी येथील ग्रामस्थांनी तेज मराठी न्यूजशी संवाद साधून या कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले. तसेच जय श्रीरामचा नारा देत सर्व रामभक्तांना मनोभावे शुभेच्छा दिल्या. तेज मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक भगतसह रघुनाथ मोरे.
गेल्या पाचशे वर्षापासून बंदिवासात असलेला आपला पूर्ण भारताचा नाही तर अख्ख्या जगाचा राम, जो आपला आराध्य दैवत आहे आणि ज्याला आपण संस्कृती रक्षक आणि संस्कृती बनवणारा मानतो, अशा राम लल्लाचं हे येत्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये विराजमान रामलल्ला होणार आहे. त्या प्रसंगी अख्ख्या भारतामध्ये उत्सव चालू आहे. तसाच उत्सव पालीनगरीमध्ये देखील चालू आहे. पालीनगरीमध्ये सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन आज रामाची नवीन जो बावीस तारखेला रामाचं मंदिर होत आहे हटाळेश्वर मंदिरामध्ये, तिथे त्याच्यासाठी आज शोभायात्रा काढलेली आहे. त्या शोभायात्रेमध्ये पालीमधील अखंड हिंदू समाज, मुसलमान समाज आणि इतर लोक देखील सहभागी झाले झालेले आहेत. त्याबद्दल आम्हाला मनस्वी आनंद आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.